माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मित्राच्या घरी पतंग उडवण्यासाठी गेल्यावर एका अल्पवयीन मुलाची कपाटातील पैशावर नजर पडली आणि दोघांनी मिळून प्लॅन केला. बाकीचे दोघेजण त्या घरातील मुलाला पतंग उडविण्याच्या बहाण्याने घराच्या छतावर न्यायचे. दोन तीन दिवसांमध्ये दोघांनी घरातील पाच लाख रुपये लंपास केले. काही दिवसांनी नवी दुचाकी घ्यायला शोरूमला गेले असताना पोलिसांच्या तावडीत ते सापडले. रविवार पेठेतील प्लॉटिंगच्या तरुण व्यावसायिकाच्या घरातून पाच लाख रुपये चोरीला गेले होते. त्यांच्या घरात सतत कोणी ना कोणी कामानिमित्त येत असल्याने घर नेहमीच उघडे असायचे. ही संधी साधून कोणीतरी चोरली असावी असा संशय असून त्यांनी जेलरोड पोलिसांमध्ये फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने चोरट्यांचा शोध सुरू केला. त्याचवेळी पोलीस शिपाई साईनाथ गायकवाड व कल्लप्पा देकाने व संतोष वायदंडे यांना खबऱ्याकडून संशयितांबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून दोन अल्पवयीन मुलांना पकडले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी पैसे चोरल्याची कबुली तर दिलीच. पोलिसांनी त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रुपये हस्तगत केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.